साहेब, पनवेलच्या शिवभूमीमध्ये कधी न घडलेला प्रकार घडला होता. आज आपण स्वतः त्याची दखल घेतली. कशा पद्धतीने मोर्चाचं स्वरूप होतं आणि काय आश्वासन मिळालेलं आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सांगा.
खरं तर हा मोर्चा नाहीये, हा माझा शिष्टमंडळ निवेदन द्यायला आलेला आहे. आणि माझा मोर्चा तुम्हा पत्रकारांना माहिती आहे की माझा मोर्चा कसा असतो. ये तो मेरी झाकी है, आरोपी नहीं पकड़ेगा तो फिर 28 तारीख बाकी है. म्हणून आज ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून या ठिकाणी पीडित गमरे आणि साळवी यांच्यावर जो हल्ला झाला, जीव घेणे हल्ला झाला, तर त्या हल्ल्याचं कारण एवढंच होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो धम्म दिला त्या धम्माचं धम्मचक्र परिवर्तन दिनाचं बॅनर लागलं की 14 ऑक्टोबरला धम्मचक्र दिन आहे असं लोकांना सुचवायचं होतं. परंतु असं असताना एक बॅनर फाडल्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांनी आपल्या खर्चातून दुसरा बॅनर लावला आणि दुसरा बॅनर देखील तो फाडण्यात म्हणजे पूर्व कसा कट आहे बा, फाडा लावायला येणार तिथं लावतात तर बॅनर फाडून पुन्हा त्यांना मारहाण केली, जीव घेण्याचा प्रकार देखील त्या ठिकाणी केलेला आहे. असं असताना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 आरोपी अटक करण्यात आले. 2 आरोपी अटक केल्यानंतर 14 दिवस झाले आज, त्याच्यानंतर पोलिसांचा पुढे काही प्रोग्रेस दिसत नाही. आणि म्हणून जर माझ्या जिल्ह्यात माझ्या तालुक्यात अशी गोष्ट घडत असेल तर मला गप्प बसून चालणार नाही. मी 15 ऑक्टोबर 2025ला ब्लॅक पॅन्थरची संघटना आम्ही स्थापन केली आणि आज ते 9 दिवस झालेत. 9 दिवसामध्ये ही लोक जी आहेत ती एका दिवसातच आली आहेत, एका मेसेजवर आणि एका दिवसात. blackpanther ही संघटना खूप टेरिफिक आणि पॉवरफुल आहे. त्यामुळं आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर blackpanther तुम्हाला माहिती आहे की अमेरिकेमध्ये ज्या वेळेस कालागोरा मतभेद होता, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं blackpanther जातो. आणि म्हणून या ठिकाणी मला जाणं कर्मप्राप्त वाटलं. आणि मला या धम्म बांधवांना विशेषतः म्हणजे बहुजन पंचायत समितीच्या अध्यक्षाला मारलेला आहे, जी बहुजन पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे आणि त्या बहुजन पंचायत समितीचे कॅप्टन आनंदराजे आंबेडकर पण या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरं तर पोलीस यंत्रणेच्या सोबत अनेक संघटना आल्या, धार्मिक संघटना सोबत आल्या. पोलीस यंत्रणा काय करणार आहेत असे पिंजरे आणि डबे खूप बघितलेत मी, तर दाखवा असे खूप माझ्या आयुष्यात याच गेले पिंजरे आणि डबे बघून, पण मी कधी आतमध्ये गेलो नाही, कारण हे पोलिसांना माझं सगळं राजकीय, सामाजिक, धार्मिक पद्धत माहिती आहे. माझी एवढीच विनंती आहे की आरोपी जर मोकाट सुटले तर त्याचे परिणाम वाईट होतील. अजून आमच्या तिथं सुकापूर असेल, Akurli असेल, नेरा असेल, तिकडे कोपरवली असेल, अशा ठिकाणी लोकांचा बऱ्यापैकी समाज राहतो आणि यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून blackpantherच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे. परंतु इथं आल्यानंतर मला खूप आनंद वाटलं की ज्या इथं सिनियर मॅडम आहेत, काय नाव यांचं, दाखले मॅडम, त्यांनी ज्या प्रकारे या केसच्या बद्दल आम्हाला सांगितलं आणि सांगितलं की 26 तारखेला आम्ही त्या आरोपी अटक करू, अन्य आरोपी. मी त्यांना सांगितलं 28 तारीख घ्या, कारण पोलीस काय हा देव नाही का, त्याला माहिती नाही का कुठे आरोपी आहेत म्हणून. आणखी 2 दिवस दिलेले आहेत आणि मला विश्वास आहे 28 तारखेच्या आतमध्ये हे आरोपी अटक होतील आणि पोलीस निश्चितच करतील. इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ACP साहेब जे असतात या केसमध्ये, त्यांचा थोडा घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे ते येऊ शकले नाही आज, परंतु त्यांचा घरचा काय आणि आपल्या घरचा काय, त्यामुळे आम्ही अडून राहिलेलो नाही म्हणून ढाकणे मॅडम साहेब यांच्याकडे आम्ही आलो. आणि 28 तारखेला जर आरोपी पकडले नाही तर सबंध पनवेल परिसर आणि मुंबई पुणा याचा चक्का जाम करण्याचं काम हा ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून केला जाईल आणि पूर्ण चक्का जाम केला जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाकी सब भंगार है,
आम्हाला न्याय.
बाकी सब भंगार है.
आपण पाहता की या देशामध्ये मुस्लिम आणि दलितांना टार्गेट केलं जातोय, तर ती सुरुवात किंवा ती पिलावळ या रायगडाच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीत येताच कामा नये आणि म्हणून दक्षता घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सज्ज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जर असं काही घडत असेल तर मग तीच शिवरायांची तलवार आम्हाला घेऊन ब्लॅक पॅन्थरला सुटावा लागेल, असे मला आपल्याला याच्यातून सांगावं लागेल. कारण या जिल्ह्यामध्ये हा संतांचा जिल्हा संबोधला जातो आणि या जिल्ह्यामध्ये जर असे विषारी लोक जन्माला जर घालत असतील, ही पद्धत मी नवीनच पाहिली की दलितांवर हल्ला होणं. तर इथला आगरी, इथला दलित हा गुन्ह्या गोविंदात नांदतो, एका सख्या भावाभावासारखे वागतात आणि असा प्रकार घडतो कसा, तर याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र आहे. तलोजात पण असे प्रकार सुरू व्हायला लागले. आज पनवेल च्या ग्रामीण परिसरात झाल्यात आणि संबंध जिल्ह्यात जर असं होत असेल तर मी माझ्या शिवरायांची तलवार घ्यायला कमी पडणार नाही. आजच्या प्रसंगी तुम्हाला एवढं सांगतो.